नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की मुक्ता देवाकडे प्रार्थना करते की आई, तू आजपर्यंत सगळं आमच्या मनासारखं करत आली आहे, उशिरा का होईना पण सुख आमच्याकडे परत पाठवलं आहे. आता उद्या माझ्या सईचा वाढदिवस आहे आणि आदित्यच्या येण्यानेच तिच्या चेहऱ्यावर आनंद येणार आहे. मी तिला शब्द दिला आहे, पण तो पूर्ण करण्यासाठी तू मला मदत कर, असं म्हणून ती आई एकवीरासमोर प्रार्थना करत असते आणि डोळे उघडल्यावर मात्र तिचं लक्ष दिव्याकडे जातं, परंतु आता दिवा मात्र विझताना तिला दिसत असतो. त्यामुळे मुक्ता खूपच घाबरते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी मनाशी म्हणते, मला माहिती आहे तुमची दुखती रस काय आहे ते, तुमच्या दुखत्या नसेवर मी बरोबर आता दाब देणार आहे. इकडे मुक्ता सागरला सांगत असते, तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या सईसाठी एवढं नक्की करेल. दुसरीकडे मात्र सावनी आता मुक्ताला भेटायला जाते आणि त्यानंतर ती सांगते, माझ्या नवऱ्याला आणि मुलीला जो शब्द दिला आहे तो मी नक्कीच पूर्ण करणार आहे, त्यामुळे त्यासाठी मी काहीही करू शकते. इकडे मात्र सावनी आदित्यला जवळ घेऊन मनाशी विचार करते, काही झालं तरी मी आदित्यला काही वाढदिवसाला पाठवणार नाही. येणाऱ्या 11 जानेवारीच्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता आणि सागर मात्र लीगली आदित्यची कस्टडी आता स्वतःकडे घेताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे आता सावनी प्रचंड चिडणार आहे आणि आता सईसारखी आता आदित्यची कस्टडीसुद्धा मुक्ता आणि सागरला आता मिळणार आहे. त्यामुळे सावनी आता पूर्णपणे बर्बाद होणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.